मोठी बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. रवींद्र धंगेकर यांचा शिवसेनेत प्रवेश जवळपास निश्चित झालाय. रवींद्र धंगेकर यांनी कार्यकर्त्यांची उद्या बैठक बोलावली आहे. उद्याच्या बैठकीत धंगेकर कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहे. धंगेकर यांनी काही दिवसांपूर्वी Eknath Shinde यांची सुद्धा भेट घेतली होती. मुंबई किंवा पुण्यात होणाऱ्या मेळाव्यात Eknath Shinde यांच्या उपस्थितीत धंगेकर शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra ला या संदर्भातली माहिती दिली आहे. गेल्या दोन दिवसांपासून धंगेकर यांच्या सोशल मीडिया पोस्ट सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चेत आलाय. Congress मधील नाराजीमुळे माजी आमदार धंगेकर हे शिवसेनेत जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, रवींद्र धंगेकर यांचा शिवसेना प्रवेश जवळपास निश्चित झालाय, काय अधिक माहिती?
अंकिता, खरं तर रवींद्र धंगेकर मागील काही दिवसांपासून जे ते शिवसेनेच्या आणि शिंदेच्या संपर्कामध्ये होते आणि आता जवळपास अंतिम टप्प्यामध्ये हा सगळा निर्णय आलेला आहे. केवळ औपचारिकता बाकी असून कार्यकर्त्यांशी बोलून जे आहे ती तारीख नेमकी किती ठरलेली आहे आणि कार्यक्रम नेमका पुण्यात होणार की मुंबईत होणार इतकंच निश्चित जे आहे ते होणं बाकी राहिलेलं आहे. रवींद्र धंगेकर यांनी मागील काही दिवसांपासून सातत्याने अशा प्रकारचे सांकेतिक पद्धतीने संबंध जोडलेले आपण पाहायला मिळत होते, कारण का त्यांचं व्हॉट्सअप स्टेटस पाहिलं गेलं, उदय सामंतांसोबत एका हॉटेलमध्ये त्यांची भेट देखील झाल्याची माहिती आहे. त्यानंतर Eknath शिंदेची देखील त्यांनी भेट जी आहे ती मागील काही दिवसांपूर्वी घेतलेली होती आणि यामुळे रवींद्र धंगेकर हे जवळपास Congress ला Jai Maharashtra करून शिवसेनेचा भगवा जो आहे तो हाती घेणार हे निश्चित झालेला आहे. कार्यकर्त्यांची उद्या रवींद्र धंगेकर मीटिंग जी आहे ती बोलवलेली आहे आणि या बैठकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना जे आहे ते त्यांच्याकडून सांगण्यात येणार आहे की आपल्याला शिवसेनेमध्ये जावं लागेल, का जावं लागेल याचं स्पष्टीकरण जे आहे ते त्यांच्याकडून दिलं जाईल. त्यामुळे आता उद्या कार्यकर्त्यांची नंतर रवींद्र धंगेकर नेमकी काय भूमिका मांडतायत आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम जो आहे तो पुण्यात होतोय की मुंबईत, कारण का महादेव बाबर जे की हडपसरचे माजी आमदार आहेत त्यांचा देखील पक्षप्रवेश जो आहे तो होणार आहे अशी देखील माहिती मिळते. त्यामुळे या सगळ्या बाबतीत पुण्यामध्ये कार्यक्रम घेतला जातोय की मुंबईमध्ये या सगळ्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो केला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित नक्कीच. त्यामुळे एकंदरीतच आता धंगेकर यांची उद्या कार्यकर्त्यांसोबत बैठक झाल्यानंतर काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर म्हणजे रवींद्र धंगेकर यांची राजकीय कारकीर्द पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दहा वर्ष कट्टर शिवसैनिक, त्यानंतर मनसैनिक, आता Congress असा धंगेकरांचा राजकीय प्रवास आहे. सर्वसामान्यांचे नेते अशी धंगेकर यांची ओळख आहे. चार वेळा कसबा मतदारसंघातून धंगेकर नगरसेवक होते. त्यापैकी दोनदा Shiv Sena तर दोनदा मनसेकडून त्यांनी निवडणूक लढवली.
दोन हजार नऊ विधानसभेत भाजपच्या गिरीश बापटांविरोधात अल्पमतांनी त्यांचा पराभव झाला. दोन हजार चौदा मध्ये धंगेकर यांनी पुन्हा विधानसभा निवडणूक लढवली. मात्र मोदी लाटेपुढे धंगेकर हे पराभूत झाले. भाजप प्रवेशाचा प्रयत्न हा भाजपातील विरोधामुळे फसला. यानंतर दोन हजार सतरा मध्ये Congress मध्ये त्यांनी प्रवेश केला. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेचं तिकीट मिळवण्यात त्यांना अपयश आलं. अडीच वर्षांपूर्वीच्या पोटनिवडणुकीत भाजपच्या हेमंत रासनेंचा पराभव झाला. दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीत भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्याकडून धंगेकरांचा पराभव झाला. तर विधानसभा निवडणुकीतही हेमंत रासनेंकडून धंगेकरांचा पराभव झाला.